कंधरं कंजनेत्रं सदयधवलहसं विठ्ठलं.
पांडुरंग करो प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, चरण संताचिया.
पांडुरंग करो प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका. हे पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरु दास तुका.
दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरु दास तुका, दास तुका.
पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संताच्या, ज्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यारूपं करुणाकरन्तं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कलावज्ञजीवो धरारधावतारं कलाङ्गङ्गतेजोधिकामोधिवक्त्रं कलानीशवादापनोदारदक्षं समाधिस्थमूर्तिं भज ज्ञानदेवं.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणाकरा दयाळा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचर.
करुणाकरा दयाळा, करुणाकरा दयाळा,
तुमचा अनुग्रह लाभलो,
पावन झालो. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लाभलो ओ पावन झालो.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाला तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. कोणी एकी भुलली नारी, कोणी एकी भुलली नारी, विकिता गोरस घ्या म्हणे हरी, देखिला डोळा बैसला म्हणे, तोची वदने उच्चारी. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी चिंतनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग विश्वसंत विश्वभूषण देवनिवासी जगद्गुरु तुकोबाराय यांचा अगदी छोटासा चार चरणाचा काला या प्रकरणातील अभंग वा गवळण चिंतन सेवेकरिता निवडलेला आहे. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
आपल्या या श्री क्षेत्र मोजखुर्द गाव आणि या मोजखुर्द गावाच्या अंतर्गत असणारी ही छोटीशी पिशेवस्ती आणि या छोट्याशा पिशेवस्तीवर चालू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह, त्रैदिनी अखंड हरिनाम सप्ताह म्हणजे तीन दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी साजरा होतोय, संपन्न होतोय. आणि त्याची सांगता आज या ठिकाणी काल्याच्या कीर्तनाच्या स्वरूपाची होते. काल्याचं कीर्तन म्हणजे पूर्णतेचं प्रतीक आहे. काल्याचं कीर्तन झालं की सप्ताहाला परिपूर्णता प्राप्त अशा स्वरूपात झाली. भगवान विश्वमाऊली ज्ञानोबाराय सांगतात, मंदिराचं काम सुरू झालं, मंदिराचं बांधकाम सुरू झालं, पण मंदिराचं काम पूर्ण झालं हे केव्हा समजलं? तर जेव्हा कळस बसेल तेव्हा मंदिराचं काम पूर्णत्वाला घ्यायचं असं असं समजावं लागतं. नदी हिमालयामधून गंगा उगम पावते आणि वाहत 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 काफिडीत पाप ताप पोखीत तिरीचे पादप समुद्रात जाय आप गंगेचे जसे. मग त्या गंगेला परिपूर्णता केव्हा प्राप्त होते? तर ती जेव्हा समुद्रात जाऊन मिळते तेव्हा तिला त्या ठिकाणी काय होते? परिपूर्णता प्राप्त अशा स्वरूपाची होते. तुका म्हणे गंगा सागर संगमी अवघ्या झाल्या उर्मी.
आल्यावर मी एकमय.
परिपूर्णता केव्हा? जेव्हा गंगा समुद्राला जाऊन मिळते तेव्हा तिला परिपूर्णता अशा स्वरूपाची प्राप्त होत असे. तसं एकदा काल्याचं कीर्तन झालं की सप्ताहाला परिपूर्णता प्राप्त होईल. विठाल विठाल.
विठाला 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 विठाला.
तर आज हे काल्याचं कीर्तन आहे. विघ्नहर्ता तरुण मंडळ आणि आपले समस्त ग्रामस्थ पिशेवस्ती सर्वांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित हा नामसप्ताह या ठिकाणी साजरा झाला, संपन्न अशा स्वरूपात झाला. गेले तीन दिवसापासून आपल्याला या ठिकाणी जे मृदंगाची साथ देत आहेत असे उत्कृष्ट मृदंगाचार्य तालमहर्षी आदरणीय हरिभक्तपरायण ऋषिकेशजी महाराज शेजूळ आमच्या प्रत्येक कार्यक्रमात या ठिकाणी हजर असतात. दिंडी असो की सप्ताह अशा स्वरूपाचा असो, आम्ही हॅलो केलं तर ते लगेच महाराज आलो. हा सेवेमध्ये तत्पर अशा स्वरूपाचे असतात आणि अतिशय मृदंगाची सेवा अगदी मनापासून ते त्या ठिकाणी करता येतं, अंतःकरणापासून त्या ठिकाणी करता येतं. <clears throat> ते तुम्ही इंदूरकर महाराजचे कीर्तन होते त्यावेळेस वाजवण्याकरता महाराष्ट्रातील प्रसिद्ध मृदंगाचार्य कोण होते? शत्रुघ्न महाराज पठाडे होते. पण त्यांना सुद्धा तेवढ्याच तोलामोलाची साथ महाराजांनी या ठिकाणी केली, साथ केली. परंतु त्या शत्रुघ्न महाराजांनी काही बोल वाजवली आणि त्यातला एक बोल शेवटी असा वाजवला की त्या शाईला अशा नख घासायचे ते चर्र आवाज यायचा, ते ह्यांना मात्र काही जमलं नाही. त्यावेळेस लोक काय म्हणले, म्हणजे आपल्या महाराज एक बोल अजून कमी राहिला बरं का, तेवढा पुरुष वर्ष पण शिकून घेऊ. विठाला विठाला. कीर्तनाला अगदी योग्य प्रमाणे योग्य साथ देणारे आणि अगदी समर्पक प्रमाणे आणि कीर्तनाला योग्य साथ देणारे आमचे मित्र आदरणीय हरिभक्तपरायण संदीप महाराज लवांडे ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि कीर्तन म्हटलं की कीर्तनात गायन का गायनात कीर्तन, तर परमपूज्य गुरुवर्य आमचे संदीपान महाराज हासेगावकर आणि चैतन्य महाराज देगलूरकर यांची एक मुलाखत आहे. त्यावेळी संदीपान महाराजांनी त्या ठिकाणी सांगितलं की परमपूज्य गुरुवर्य गुरुनाम गुरु मामासाहेब दांडेकर सांगायचे की कीर्तनामध्ये चाल असावी, पण किती ते म्हणायचे फार तर तीन मिनिटं, चार मिनिटं, फार तर पाच मिनिटं. पण आता चालीचं प्रमाण असं आहे की अर्धा अर्धा तास चालतं, मग खालून लोकांना सांगावं लागतं आमच्यासारख्याला, महाराज त्यांना सांगा थोडंसं कमी करा. वास्तविक पाहता कीर्तनाकरता संगीत विशारद या ठिकाणी चालत नाही, त्यांचं अर्धा तास ते चालतं, सारे गप्प बसा सारे गप्प बसा. एका गायकानं आलाप गायला सुरुवात केली, अर्धा तास झाला त्याचा आलापच चालू होता, अर्धा तास झाला तोंडच मिटाना. योगायोगाने एक चिमणी आली, आली तशीच मध्ये गेली, अंडे घालूनच बाहेर आली. विठ्ठल. कीर्तनाचं मुख्य प्रयोजन हे व्याख्यान अशा स्वरूपाचं आहे, गायन त्याचं अवांतर अशा स्वरूपाचं आहे, म्हणजे मोजकं अशा स्वरूपाचं कीर्तनामध्ये गायन असावं. विठ्ठल विठ्ठल. कीर्तनाला अशी योग्य आणि समर्पक साथ करणारे आदरणीय संदीप महाराज लवांडे आहेत. आदरणीय भाऊसाहेब महाराज शिदोरे त्या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित आहेत. ते सांगतात महा आम्ही फोन केला का? महाराज तुम्ही फोन केला आणि आम्ही आलो नाही असं कधी होणार नाही, कारण आम्ही जेव्हा जेव्हा फोन करतो तेव्हा तुम्ही सुद्धा आमच्याकरता सेवेकरता हजर असता. एकदा त्यांच्यावर असा प्रसंग आला, एका महाराजाला त्यांनी तारीख दिली, दसऱ्या वीस तारीख होती आणि त्या महाराजांच्या लक्षातच नाही राहिले आज आपली सेवा आहे. ते गेले आळंदी निघून.
आणि हे तर स्मशानभूमीत गेले, मृदंग लावायची तयारी नाही. मग संदीप महाराजांना म्हणले का म्हणले बाबाला एखादा फोन दे. ते म्हणले नाही गाडी आता करतो म्हणले. त्या बाबाला फोन लावते, ते बाबा म्हणे आम्ही तर आळंदीत माझ्या लक्षात नाही राहिलं. मग भाऊसाहेब महाराज म्हणले महाराज आता काही करा पण तुम्हाला मात्र या ठिकाणी यावं लागेल. आणि आम्ही यात म्हणलं काहीच हरकत नाही. त्यांना वाटलं आता आपले जवळचे बाबा कोण आहेत, फक्त संदीप महाराज ऐन टायमाला येऊ शकते. त्यांनी फोन केला, म्हणलं आम्ही आता इथं मन इथंच मंदिरात दर्शनाला आलो होतो, म्हणलं फक्त कपडे घातले की लगेच नेऊन येऊ. अगदी पंधरा वीस मिनिटात त्या ठिकाणी. म्हणजे सांगण्यात तात्पर्य की त्यांचं आमच्यावर असणारं प्रेम आणि आमचं त्यांच्यावर असणारं प्रेम आहे बाबा. विठ्ठल विठ्ठल. आमचे गावातील भजनी मंडळापैकी नाथमाऊली या ठिकाणी आहेत, आदरणीय सुरेश महाराज तेही या ठिकाणी उपस्थित आहेत, आमचे पिसे माऊली ते देखील या ठिकाणी उपस्थित अशा स्वरूपात आहेत. आणि ज्यांच्या संपूर्ण काकडा पाठ आहे आणि अगदी काकडा त्यांचा ऐकतच राहावा असे आदरणीय झाडे मामा ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. गेली तीन दिवसापासून ज्यांनी उत्कृष्ट काकडा केला, एवढ्या लांबून येऊन सायासाने या ठिकाणी काकडा ज्यांनी केला असे बाबासाहेब महाराज वांडेकर ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. सुखदेव वांडेकर, सोपान महाराज चव्हाण, उद्धवजी वांडेकर आणि काकड्याकरता ज्यांनी तीन दिवस या ठिकाणी आपला वेळ बहुमूल्य वेळ असा खर्च केला असे बाळूनाना या ठिकाणी उपस्थित आहेत. हरिपाठाकरता कीर्तनाकरता उपस्थित असणारे सागर सोनवणे या ठिकाणी आहेत, दिलीपराव वांडेकर या ठिकाणी आहेत आणि आपल्या विविध गावातील विद्यार्थी मंडळ देखील या ठिकाणी उपस्थित अशा स्वरूपाचे आहेत. हार्मोनियमची साथ देण्याकरता संभाजी सिरसाट या ठिकाणी उपस्थित आहेत. अगदी सर्वांच्याच उपस्थितीमध्ये अगदी खेळीमेळी वातावरणामध्ये आपल्याला एक ते दाट दीड तास सेवा भगवान परमात्म्याच्या चरणारविंदी समर्पित करायची बाबा. विठ्ठल विठ्ठल. गोकुळामध्ये ज्या काही गवळणी होत्या त्या तीन प्रकारच्या गवळणी अशा स्वरूपाच्या होत्या. कोणत्या तीन गवळणी होत्या तर